ही मोदकं ना, मोदकं मोठी मोठी आहेत हो, ताजी आहेत एकदम.
मोदक मोदक हो.
कसा वाटा लावणार आहे?
दुसरं काय नाही.
आणि याच्यात काय आहे, दिलेली आहेत का कोणाला?
बाबू ये.
हो नाही, मी काढली थोडीशी रशाला.
हे बघ ताजी आहेत एकदम.
हम्म.
हम्म.
कसा वाटा लावणार आहे
साफ करायला लागते डोकं.
देते तुला, तू टेन्शन नको घेऊ.
सांगा तरी, कसा वाटा आहे आम्हाला?
मुलगी झाली.
तुम्ही या बुरंडीत कधीतरी, म्हणजे ओळख.
बुरंडीत काय सांगते, माझ्या गावात मच्छीचा गाव सर, मॉमेटिन लोक
बुरोंडीतले आम्ही संध्याकाळी येणार आहोत बुरोंडीत.
आम्ही मच्छीच्या गावातले आहोत
ये लेकी. माझा गाव सर मॉमेटिन लोक.
कुठे सांग.
आणि खारी लोक.
Maharashtra.
आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आहे. संध्याकाळचे चार वाजलेत आणि आता चाललो आहोत burondi गावात. तर आमच्या गावी असे तीन स्टॉप आहेत. तर शेवटच्या स्टॉपवरून जात होतो, पण नदीला भरपूर पाणी होतं. मग आम्ही आता सेकंड स्टॉपवरून चाललो आहे. तर इथे मोठा ब्रिज आहे, तर चला. हे जुन्यातलं मंदिर आहे शंकराचं. आणि तुम्ही झाड बघू शकता वडाचं, केवढं मोठं आणि जुनं आहे हे बघा. आणि हा ब्रिज पलीकडे जायला, हेच ते पाणी इथून वाहत वाहत पुढे गेलं होतं. त्याच्यामुळे असा ब्रिज नसल्यामुळे आम्ही जाऊ शकत नव्हतो, पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत होता. हाय थोडंफार पाणी तर लागेलच ना, इथेच विसर्जन होतं ना गणपतीचं.
हम्म. नाही, आपल्या इथे तिथे आपण खेळत होतो ना बारके बरोबर, तिथे होत.
हां, पावसाळ्यातलं आपलं गाव kokan किती छान सुंदर दिसतंय, पण कमी दिवसांसाठीच इथे राहायला मिळतं. पाऊस पण रिमझिम रिमझिम आला. हे बघ इथून पाणी जास्त आहे ना.
हम्म. तिथूनच तसं.
मम्मीला छत्रीत घ्या, पाऊस आलाय,
ते तरी नशिबाला पाहिजे. तुम्ही घ्या दोघांनी. बस आपण दोघे ये.
आता वहिनी आणि काका बसले तर
ये पावसात का भिजतेस? अजून लांब आहे बस स्टॉप.
जोरात आता येणार आहे पाऊस, काळोख झालाय. हे बघा, हा आमच्या गावचा ना सेकंड स्टॉप आहे. इथूनच आम्हाला बस करून Dapoli ला जावं लागतं. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे निवारा, प्रवासी निवारा शेड आहे. आणि इथे तुम्हाला मी स्टॉप दाखवते. हा श्राणीवाडीत रस्ता गेला, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे मी. हे बघा ladghar, हा मेन स्टॉप. आता इथून आम्ही Dapoli तून येणारी कोलथरे burondi गाडी असेल ती बस पकडणार आणि त्याच्याने आम्ही burondi गावात उतरणार आहोत. पाचशेचीच नोट मोडावी लागेल. आहे ना सीट ना, पूर्ण बस भरली आहे.
चलो
चला पप्पा आले. हा चला, burondi आले, आता उतरतोय. आला लगेच, लांब नाहीच आहे हे, अगदी जवळ आहे. हे बघ बुरोंडीतला हा स्टॉप आहे.
आपल्याला इतकं नाही, आपल्याला इतकं नाही.
हा नाही, आबलोली खूप लांब आहे, अर्धा तासाच्या वर जातो.
हम्म.
हे किती मिनिटात आलीस तू?
दहा मिनिटं पण नाही झाली.
हे बघ इथूनच बस पकडायची जाताना. अरे हा सरळ गेला रस्ता.
तुरून करत आहे.
चल आता परत पाऊस येतोय. हे सगळे macchi विकून चाललंय बघ, है ना?
आम्ही एक मिनिटं झाला.
त्या कुठे साखरकर ना?
है ना?
विशाल अजून एक छत्री आहे ना पप्पांची, ती काढ ना.
बरेच जणी बाहेर जायचं. चाललंय.
काय मोदक मोदकच असणार आता.
इकडच्या सगळ्या ह्या कोळणी गावागावात जाऊन macchi विकतात आणि आता ह्या ह्या वेळेला घरी चालल्या सगळ्या टोपल्या खाली करून,
हम्म.
सकाळी लवकर जातात आणि मग येतात अशा
कारण बंदर आहे पुढे.
जेवणाची वेळ तिकडून गेली ना
वेळेला.
हा हो, भाकरी वगैरे घेऊन जात असते.
त्यांची असते.
बुरोंडीतले कोण कोण बघताय ते नक्की सांगा कमेंट करून. <laughs> पाऊस आलाय, काल रात्रीपासून खूप पाऊस पडतोय ladgharला पण. चला चल
बरे आहात ना?
जाऊन विचारायचंय पुढे.
आलो दोन दिवस झाले.
हो का, दिसला नाही तो, बरं आहे ना?
होय कुठे? हो बरं बरं.
जोरात आहे. हनुमंताचं मंदिर आहे. या मंदिराच्याच मागे बोलली ना ती.
एवढा एवढा मोठा मंदिर आहे,
हा मस्त आहे ना.
मस्त मंदिर आहे.
चल बंदरावरती, बंदरावरती जाऊया. गावाला येऊन थोडं तरी भिजा म्हणतात, पाऊस म्हणतो भिजा. अगदी सुके सुके जाऊ नका, आता सामान नाही ना हातात. <laughs> हे बघ, हे बघ, समोर मस्जिद आहे, सेम नाट्यासारखं आहे ना, खाली खाली उतरतो तसं. तो कसं डोंगर हे केलंय, मोदकच आहे. हे बघ बांगडे आणि ते काय
कसा वाटा तो मोदकाचा?
तोही कुठले बांगडे नाही ते, हे आपले काय
पन्नास रुपये. का करकटे बांगडे आणि काही तीन मासे वेगळे.
हा खरकटे बांगडे.
काय खाल्लेली आहे सकाळी, सकाळी खाल्लेली हो.
हम्म मोदकं खाल्ली हे आणि त्याच्यामध्ये हे, हे बघा याच्यात हे मिक्स आहेत.
मोक्ता मोदका.
नाही पण नाही खात ते, काटेर आहे, काटेर आहे पूर्ण.
नाही नाही खाल्लेलं.
दुसरं काय आहे ते बघूया.
आता मस्त होता मावरा.
होय
भाज्या नंतर घेऊया जाताना, आठवण कर.
मोदकच आहे. पन्नास पन्नास रुपये वाटा आहे.
हे बघ इथूनच पुढे काहीतरी गल्ली आहे ती.
खाली बघ.
हिंदू मुस्लिम एकत्र राहतात, भांडण नाही काय नाही बघ, नाही ना असं पाहिजे. हा ह्या गल्लीत ना ते समोरच.
परत लादे फोटो.
आता आपण बुरोंडीच्या बंदरावर आलोय, म्हणजे समुद्रावर आलोय काय? कचरा सगळा बाहेर आलाय ब समुद्रातला, किनाऱ्यावर आलाय. चला या थोडस खाली.
इकडे होता तुम्ही.
हम्म.
ओळख ठेवायची असते, ओळख ठेवायची असते.
आता जे आमच्याकडे आलेलं ना सकाळी macchi घेऊन शिल्पा साखरकर म्हणून, तर त्यांच्या घरी चाललोय. त्या बुरोंडीतले आहेत. त्या बोले या घरी आलात तर, म्हटलं चला जाऊया. बघा कशी आतमध्ये वरवर घर आहेत, आतमध्ये किती वरवर घर आहेत बघ. मागे पण हे
हम्म.
यांच्यासारखं आपलं हे होतं ना खातूनचं घर,
हम्म.
ही मराठी लोकांची घरं, दाटीवटीनी घरं आहेत आपले. वरती नाही काय खारव्यांची घरं दाटीवटीनी झालीत ती.
हम्म. गल्ली गल्ली पण काय नाही ना करणार.
नाही कुठे?
कुत्रा ओरडतोय ना त्यांच्याकडे आहे काय?
हा बसला इथे.
कमीच कोण नाही.
माहित पडलं रे. अच्छा अच्छा.
अरे बापरे, कुठे कुठे का?
तिथे आला तिकडे या चलो ठीक आहे, thank you sir.
ते काय भेटलं वाटतं घर.
अरे बघ, कुत्र्याच्या पाय दिलं.
मिळालं काय घर?
बाबा आतमध्ये या.
मिळालं घर.
काय त्या बाबा कुठे त्या- त्यापेक्षा समुद्र किनारी राहायला पाहिजे होती.
हा, समुद्र किनारी नको, पाऊस आला तर वाहत जाईल. या बसा.
इथे पण बरीच घर आहेत, इकडे आहेत, इथे आहेत. इथे आम्ही पहिल्यांदाच आले.
या या इकडे. लाईट पण नेमकी आज जाते येते येते जाते
विठाई निवास.
नमस्कार.
सकाळपासून.
विठाई निवास.
असून दे, असून दे ग, असून दे.
या आतमध्ये या.
लाईट नाही का? एक ब असून दे, असून दे, असून दे, चलो.
हो, लाईट गेलाय, लाईट आहे पण आत्ताच गेलाय.
होय, लाईट गेली आहे.
बसा, चहा ठेवते थोडा.
चांगली राहते. नाही नाही, चहा नाही, मी चहा नाही पिणार.
नाही, चहा नको, चहा नको.
थोडा
काही नको,
चहा नको,
नाही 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 नाही.
का
चहाचा प्रकार नको, नको, आम्ही
काही नको. आता जेवलो नाही आलो आम्ही.
एवढा लेट?
जेवलो नाही.
हा, मग लेटच जेवलो आज.
होय,
तू करून दे तिला, दे दादा दोन.
परत पाठवतो.
सकाळी त्यांच्याकडून macchi घेतली, त्या त्यांचं घर.
नाही, गणपतीत येतेस ताई?
गणपतीत आमच्याकडे गौर गणपती येतो ना.
नाही, हे नाही येत गणपतीत, म्हणून
गौर गणपती
हे
आम्ही आम्ही आमच्याकडे
नाही
आमच्याकडे बारा दिवस असतो.
आमच्या घरी पण असतो ना गावी नाट्यात, तिकडे जातो
सांगितलं नाही
गणपतीला आम्ही एकत्र सणाला
किंवा गुहागरला.
आमच्याकडे पण असतं.
एकत्र असतो बहिणी आम्ही,
हो,
हम्म.
म्हणजे त्या सगळ्या येतात
चौघी पण
आमच्याकडे पण
चला, तू
आम्ही एकत्र असतो.
सणाला, कोण आलं तर बहिणी वगैरे की सगळे
दिसते.
साऊ मी रात्री हे करते.
असतो.
आपल्या घराचे चिकूनच घेते.
होय होय.
हा.
कुठे गेली? चप्पल घालते.
चप्पल घालू द्या, एक सोडून येते.
आता बोल तू, चल चल
ए, जाऊ जरा दरवाजा लाव, मी आली लगेच.
चल बाई. शिल्पा आणि तुझं नाव नाही आता माहिती.
हा चला चला, सोडायला येते.
माझं नाव विनोदिनी, पण शॉर्टकट मध्ये विनो.
विनोदिनी.
मला विनू,
विनो, शिल्पा विनू,
विनू.
विनू
हा, विनोदी शिल्पा.
शिल्पा विनू.
मला डॉक्टरांनी विनू बोलतात, सगळीकडे विनूच
हा, बाळ डॉक्टरांच्या इथे ना.
हा हा,
बोलतात. हा,
चला,
रावा दे नाही. हा
या पुन्हा कधी
हा तिन्ही
आता
आलात की.
गुलाब.
जेव्हा येऊ तेव्हा भेटूया.
हा, चालेल चालेल.
हा या गणपतीला या, बारा दिवस असतो आमच्याकडे.
आता पुन्हा कधी आलो ना तर जरूर येणार.
आलो गणपतीला तर येऊ नक्की
आला. हो,
हा, बारा दिवस असतो,
नक्की.
नक्की येऊ,
या.
हो, चला.
नक्की येऊ. चला ताई,
हा चालेल, या.
ती शोभा द्यायचं घर तिकडे दाखवते.
चला. ते सकाळी आलेलं ना, आम्ही त्यांच्याकडून सुकी macchi घेते.
अरे बापरे, बसवते ना. चला येतं.
हा हा, चला.
होय, बाय.
होय होय.
हे बघ कुत्रे
हम्म. सांगू, पावसाळ्याचे कसे एकाच टाइम होड्या जातात ना तेव्हा.
हम्म.
चल, आता इकडून कधी आलात ते असं इकडे इकडे बाबा,
इकडे.
तो तिकडे कोंडात जायला रस्ता.
हा.
त्याला विचारलं मी साखरकर तिथेच राहतात, बोलतो कोण
आत्या बहिणीचे.
शिल्पा साखर.
साखरकर, बरीच माणसं आहेत तिथे साखरकर म्हणून.
हा, इकडूनच जावा मग आता सर, ते रिक्षानच
हा, इकडून
हो, हे ब हे बरं लक्षात राहील, कारण समोरच मंदिर आहे ना,
जावा गाडीला. हा
हम्म.
आणि मंदिराच्या बाजूने जो रस्ता आत जातो ना, तो
मारुतीचं मंदिर
हा, मारुती मंदिर आहे इथे.
आता लगेच लक्षात राहील ते.
बरं आहे.
चला,
चला.
त्या रस्त्याला वरती नाही आम्ही चढलो कधी.
राहता ना तिकडे परशुराम, तिकडे वरती.
इथून सरळ
हो, इथून पण आहे.
हो, सरळ परशुराम. हा, तर इथून आहे असा शॉर्टकट सरळ परशुराम.
सरळ वरती जायचं रस्ता.
हा पण रस्ता डायरेक्ट आहे, म्हणजे आपण असं जातो ना
बरं आहे.
तिकडून गाडी घेऊन आलात ना तरी पण तशी जाईल, इकडून गाडी घेऊन आलात तरी पण इकडून जाईल, असं आहे.
वळण घेऊन.
रस्त्यातून कुठून कुठे.
हम्म.
नाही नाही आहे तरी काय बहिणीची मुलगी आहे.
आमच्याकडे लहान कोण नाही
बहिणीच्या मुलीला द्या, बहिणीच्या मुलीला द्या.
मी बघत होती कुठला घ्यायचं, काय बहिणीच्या मुलीसाठी. अशी आम्ही काहीच नाही भेटत नाही आम्ही मुंबईवरून पण कुठे कुठून आलो.
काही आहे आता ना, घा घेतलंच नाही काय.
पुन्हा येऊ ना कधी, पुन्हा कधीतरी आम्ही घेऊन येऊ.
चल आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि घरी जायला निघालो आम्ही. बस कशी बरी पडते, दहा मिनटं लागतात पोचायला आणि तिकीटसुद्धा हाफ किती पाच रुपयेच आहे.
हम्म.
आलेलो इथे बुरोंडीमध्ये असंच फिरत फिरत म्हटलं macchi मिळते का बघूया, आणि मम्मी पप्पांना burondi गाव दाखवायचं होतं म्हणून. तर इथे आमच्या ओळखीचे जे आहेत, जे ताई आमच्याकडे macchi घेऊन येतात ना घरी, त्यांच्या घरी पण आलेलो, ते तुम्हाला आता दिसलंच असेल. चला आता, कारण थोड्या वेळाने आता सात वाजतील, अंधार पण होईल. सातच्या आधी घरी पोचायचं आहे, दिवे लागण्याच्या आधी. एक एक करून गावी आल्यावर दिवस संपत जातो ना,
हम्म.
दिवस पटापट संपतात गावी आल्यावर, कळतच नाही सकाळ कधी होते, रात्र कधी होते. पाऊस पडतोय, चल पटपट. ब्रिजवरून टू व्हीलर सायकल वगैरे तरी जातात ना,
हम्म. कधी कधी रिक्षा पण काढतात काढणार.
छोट्या रिक्षा, हा रिक्षा जात असतील इथून वरून कशा तरी.
फोर व्हीलर नाही जात.
नदीला पाणी
चल उडी नाही हा या सायकल
इथे एवढं नाही आहे.
बसला टाइम होता ना, मग रिक्षा केलेली तिथे तिकडे उतरवलं. दोघं चालत
हे आमच्या गावातलं म्हणजे आमच्या घराच्या शेजारीच असलेलं एकमेव हे दुकान गावातलं, पण सगळं काही मिळतं या दुकानात.
नाही.
तर काही सामान घ्यायचं आहे थोडंफार, तिथे आलं. बघ ना, ते विचारते आहे का,
बोल काय
हे हे
हे हवंय आता.
ते पण पंधरा रुपयाला.
आता लावणार तीन बघ.
मुंबईत पस्तीस.
नाही एवढ्यालाच येते मोठ्या.
छोट्यांना नाही भेट, छोटे नाही भेटत, छोटे नाही
घे एक.
काय हे घेऊ एक द्या ना, हे पंधरावाला गोदरेज एक्सपर्ट.
भेटत. हां छोटे नाही भेटत. हा बघा पाच किती रुपयाला आहे?
दहा.
दहा रुपये.
हम्म.
बघूया तरी टेस्ट.
आम्ही आणतोय दहा रुपयाचं.
दिलं त्याने.
नाही मी नाही आणलं, ती घरी दाखवते ना.
रामबंधूवालं आहे ते.
आणि काय हिशोब आहे ते टमाटर कांदा मँगो सूप नको आता, काय चिकन, ते चिकनचं फ्राय चिकन.
हे बघ पेस्ट हे बघ, हे घेऊया हा आपण.
बरोबर आहे.
चला थोडंफार सामान घेतलं यांच्या दुकानातून.
हा ना चला.
चला काका.
हो, येस, welcome.
बरं बरं आहे ना, जवळपास
बरे आहे ना?
हो हो, घराच्या शेजारी एक दुकान आहे, एकदम दूर नाही आहे.
दुकान आहे. दुपारी झालं.
एक घर सोडून, म्हणजे एक घर सोडून
बरं आहे. हे काय
एक दोन घर सोडूनच आहे.
दुकान आहे. चला, किती पावणे सात झाले की साडेसारे?
कोंबडा हरवतोय असं आहे फोटो.
पाऊण सहा पस्तीस झाले.
सहा पस्तीस झाले आणि घराजवळ आलोय आम्ही आत्ता.
मला हाच वाटला घरात.
चला, आजची व्हिडिओ इथेच थांबवते.
हे काय अंडी आहेत ग, अंडी आहेत ग, अंडी आहेत, पटकन चेक अंडी वेगळीच घालायची.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.